विधानसभा निवडणुकीच्या प्रचारानं मुरबाड विधानसभा मतदारसंघातील वातावरण पुरतं ढवळून निघालंय. विद्यमान आमदार किसन कथोरे यांना शह देण्यासाठी यावेळी महाविकास आघाडीनं सुभाष पवारांना मैदानात उतरवून त्यांच्या हातात तुतारी दिली आहे. या मतदारसंघात मनसेकडून संगीता चेंदवणकर आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे बंडखोर शैलेश वडनेरे हे देखील मैदानात आहेत. मात्र खरी लढत किसन कथोरे आणि सुभाष पवार यांच्यातच आहे. किसन कथोरे हे या मतदारसंघातून तीन वेळा विजयी झालेत, त्यामुळे स्वाभाविकच याही वेळी किसन कथोरेंच्याच नावाची चर्चा आहे. मात्र असं असलं तरी त्यांच्यासमोर काही आव्हानं देखील आहेत ज्यांचा त्यांना सामना करावा लागू शकतो. दोन हजार नऊ साली जशी आव्हानात्मक स्थिती होती तशीच काहीशी स्थिती यावेळी देखील पाहायला मिळतीये. दोन हजार एकोणीस साली मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यामुळं कथोरेंना Ambernath मतदारसंघ सोडून मुरबाड मतदारसंघातून निवडणूक लढवावी लागली. त्यावेळी या मतदारसंघातून तीन वेळा विजयी झालेले गोटीराम पवार यांचं आव्हान त्यांच्यासमोर होतं. अटीतटीच्या लढतीत किसन कथोरेंनी बाजी मारली. त्यानंतरच्या दोन निवडणुका त्यांनी सहजपणे जिंकल्या. यंदाच्या निवडणुकीत त्यांच्यासमोर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सुभाष पवारांचं आव्हान आहे. सुभाष पवार हे माजी आमदार गोटीराम पवारांचे सुपुत्र आहेत. शिवाय शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसचं म्हणजेच महाविकास आघाडीचं पाठबळ त्यांच्या मागे आहे. महायुतीतल्या काही अदृश्य शक्ती छुप्या पद्धतीनं त्यांच्या पाठीशी आहेत. मात्र सध्याची स्थिती पाहिली तर कथोरेंसाठी खूप साऱ्या जमेच्या बाजू देखील आहेत. मुळात गेल्या पन्नास वर्षांपासून ते राजकारणात आहेत. या पन्नास वर्षात त्यांनी मतदारसंघात खूप सारी माणसं जोडली आहेत. निवडणूक काळात ही यंत्रणा अतिशय जोमानं काम करते. प्रत्येक मतदाराशी, नगरसेवकाशी त्यांचा वैयक्तिक संपर्क असल्यामुळं पडद्याआडून अदृश्य शक्तींनी कितीही विरोधात काम केलं तरी तुलनेत त्यांचंच पारडं जड राहील असा अंदाज आहे. या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कथोरेंच्या प्रचारात नेत्यांची अशी देखील एक फळी आहे जे पंधरा ते वीस वर्षांपूर्वी नगरसेवक होते. थोडक्यात आजी माजी नगरसेवकांची मोठी टीम कथोरेंसाठी काम करताना दिसतीये. badlapur चे माजी उपनगराध्यक्ष आशिष दामले यांना महायुती सरकारनं परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद दिल्यामुळं कार्यकर्त्यांचा उत्साह आणखीनच वाढलाय. दामलेंची टीम देखील किसन कथोरेंच्या विजयासाठी जोमानं काम करताना दिसतीये. महत्त्वाची बाब म्हणजे निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेनं देखील किसन कथोरे यांना जाहीरपणे पाठिंबा दिलाय. निलेश सांबरे यांचं शहापूर आणि मुरबाड मतदारसंघात बऱ्यापैकी प्राबल्य आहे. त्या मतांचा आपसुकच किसन कथोरे यांना फायदा होईल. या निवडणुकीतली आणखी एक वेगळी बाब म्हणजे किसन कथोरे जर विजयी झाले तर त्यांना कदाचित पुढच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद देखील मिळू शकतं आणि तसं झालं तर कुणबी समाजाला राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. किसन कथोरेंची आणखी एक जमेची बाजू म्हणजे त्यांचं मूळ badlapur आत असलं तरी त्यांनी मुरबाडवर देखील तितकंच प्रेम केलंय आणि कल्याण Ambernath ग्रामीण भागालाही तितकाच न्याय दिलाय.
मतदारसंघात सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांचं जाळं विणलं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, याचा त्यांना निश्चितच फायदा होऊ शकतो. त्या तुलनेत विरोधी उमेदवारांकडे सांगण्यासारखी कोणतीच विकास कामं नाहीत. केवळ अँटी इन्कम्बन्सी आणि कथोरेंनी केलेल्या कामांवर टीका हे मुद्दे निवडणुकीत प्रभावी ठरू शकत नाहीत. मुळात मविआचे उमेदवार निवडणुकीपूर्वी badlapur मध्ये फिरकलेच नाहीत. मतदारसंघाच्या बांधणीसाठी त्यांनी कोणतेही प्रयत्न केल्याचं दिसून आलं नाही. ऐन निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षात केलेला प्रवेश आणि कथोरेंच्या विरोधात कुणीच नसल्यामुळं मविआनं त्यांच्यावर थोपवलेली उमेदवारी त्यांना विजयापर्यंत पोहोचवण्यासाठी पुरेशी ठरणार नाही. सुभाष पवारांचे वडील मुरबाडमधून तीन वेळा आमदार होते, त्यामुळे वडिलांच्या पूर्वपुण्याईचा त्यांना थोडा बहुत फायदा मिळू शकतो. मात्र मुरबाड वगळता त्यांचा प्रभाव इतरत्र दिसून येणार नाही. राहता राहिला प्रश्न इतर उमेदवारांचा. या निवडणुकीत मनसेकडून संगीता चेंदवणकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. badlapur अत्याचार प्रकरणात त्यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिली आहे. त्यामुळे संगीता चेंदवणकरांना किती मतं मिळतात आणि त्या मतांचा नेमका फटका कुणाला बसतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे बंडखोर शैलेश वडनेरे यांनी बॅट हातात घेत आपल्याच पक्षाला आव्हान दिलंय. शैलेश वडनेरे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष होते. शिवाय ते माजी नगरसेवक देखील आहेत. त्यामुळे त्यांना जी मतं मिळतील ती थेट तुतारीची म्हणजे सुभाष पवारांची असू शकतील. तसं झालं तर सुभाष पवारांना badlapur आत फटका बसेल. badlapur आणि मुरबाडमधील मतांवर दोन्ही उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे. विश्लेषकांच्या मते ही निवडणूक जरी अटीतटीची असली तरी या निवडणुकीत किसन कथोरे यांचंच पारडं जड आहे. मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क, प्रचारात उतरलेली नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची फळी, मतदारसंघात केलेली विकास कामं या सगळ्या गोष्टी पाहता किसन कथोरे वरचढ ठरतील असं चित्र आहे. अर्थात हा केवळ अंदाज आहे. प्रत्यक्ष चित्र काय असेल, मुरबाडचा गड कोण सर करेल हे जाणून घेण्यासाठी तेवीस नोव्हेंबरचीच वाट पाहावी लागेल. Ekmat news, Murbad. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.